नमस्कार मैत्रिणींनो, चला तर मग आपण आज जो व्हिडिओ घेऊन आलेले आहे मी तुमच्यासाठी, तिथे छान अशी बॅकनेकची blouse design मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चॅनलवर नवीन असाल तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे आपले जेव्हा व्हिडिओ येतील तेव्हा ते तुम्ही व्यवस्थित असे पाहू शकाल. एकदम सोपी पद्धत आहे. आणि हा जो गळा मी तुम्हाला दाखवते तो सुद्धा एकदम सुंदर, एकदम सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी वेळामध्ये हेवी अशी डिझाईन आपण चारशे ते साडेचारशे रुपये शिलाई घेऊ शकतो या डिझाईनसाठी. तर अशी ही डिझाईन आहे. तर बघा, जो गळा आहे, उंची, गळ्याची उंची, रुंदी जे काही आहे ते सर्व मापे मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलेले आहेत, त्याप्रमाणेच मापे घेतलेले आहेत. तुम्हाला जर ही डिझाईन बनवायची असेल तर तुम्ही या डिझाईनसाठी तुमच्या साईजनुसार मापे घ्यायचे आहेत. जर तुम्हाला समजत नसेल कोणत्या साईजला किती माप घ्यायचं तर मला कमेंट करा, मी तुम्हाला त्याचं कमेंटमध्ये उत्तर देईन आणि तुम्ही तशा पद्धतीने ही ब्लाऊजची जी डिझाईन आहे ती शिवू शकाल. आता बघा, जो चौकोन बनवला आहे तिथंपर्यंतच आपला गळा आहे, त्याच्याखाली आपण गळा जो आहे तो कट करणार नाही आहेत. चौकोनपर्यंतच आपला जो जी काही हाईट असेल तिथे, आणि त्याच्या खाली आपल्याला मटक्याचा आकार द्यायचा आहे, कारण आपला रेडी जो गळा आहे तो इथपर्यंतच होणार आहे, इथे पाहू शकता अशा पद्धतीने. तर दहा साडेदहाचा गळा तुम्ही इथे आरामशीर करू शकता या डिझाईनसाठी. तर कॅनव्हास पेपर वापरलेला आहे. जर तुमच्याकडे कॅनव्हास पेपर नसेल तर सरळ पलटी करून सुद्धा तुम्ही हा ब्लाऊज शिवू शकता, डिझाईन काहीही प्रॉब्लेम नाही. मी आता फिनिशिंगसाठी वापरलेला आहे आणि ब्लाऊजचा कपडा थोडासा पातळ आहे, त्यामुळे जर ब्लाऊजचा कपडा जाड असेल तर मीही इथे कॅनव्हास पेपर हा वापरायची काही गरज नव्हती. ठीक आहे, तर बघा कॅनव्हास पेपरवरती सव्वा इंचाचं मार्जिन ठेवून साईडने आपण पूर्ण कटिंग करून घ्यायची आहे गळ्याची. जसं आहे तसं फक्त आपण इथे केलेलं आहे, काहीही वेगळं केलं नाही. एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगते. तुम्ही सिंपल ब्लाऊज शिवणार शिवताय आणि डिझायनर जमत नाहीये तर ही पद्धत वापरा, खूप सोपी आहे आणि तुम्ही व्हिडिओ बघून व्यवस्थित असं डिझायनर ब्लाऊज हे तुम्ही शिकू शकता. अजून काही वेगळ्या डिझाईन पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलवरती आपल्या व्हिडिओच्या खाली ह्या कमेंट करा आणि तीसुद्धा डिझाईन किंवा तो व्हिडिओसुद्धा तुमच्याशी मी लवकरच शेअर करेन. इथे कॅनव्हास पेपर जो आहे तो गळ्यावरती जशाचा तसा फक्त ठेवून घेतलाय. आता आपल्याला काय करायचं आहे, कॅनव्हास पेपरला टीप मारून घ्यायची आहे सर्व बाजूनी, आणि जर इस्त्रीनी जरी आपण प्रेस करून घेतलं याला, जी चमकवाली बाजू असते कॅनव्हास पेपरची ती अस्तरच्या बाजूने ठेवायची आणि पूर्ण इस्त्री फक्त त्याच्यावर फिरवून घ्यायची, टीप द्यायची अजिबात गरज नाही. परंतु त्या इस्त्री गरम करण्यात आणि ती शोधण्यात सुद्धा आपला पाच दहा मिनटं वेळ जातो, त्यापेक्षा आपण टिपसुद्धा दिली तरीही चालणार आहे. तर मला जे सोपं वाटतं ते मी कोणत्या वेळी इस्त्री करते, कोणत्या वेळी टीप देऊन घेते. ठीक आहे, तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. आणि जरी तुमचा कपडा को जो आहे ट्रान्सपरंट असेल तर तुम्हाला कॅनव्हास पेपरच्या वेळी फक्त तो मी तुम्हाला वेगळ्या व्हिडिओमध्ये दाखवेन ते कसं करायचं ते. ठीक आहे, तर आता जो ब्लाऊजचा मेन कपडा होता त्यावरती मी पूर्ण जे अस्तर होतं ते ब्लाऊज आपण ठेवलेला रेडी गळा केला आहे तो ठेवलेला आहे. कॅनव्हास पेपरची बाजू ही वरच्या बाजूने ठेवायची आपल्याला कधीही, अशा पद्धतीने जेव्हा आपण गळे तयार करतो, कारण तो पलटी केल्यानंतर आतल्या बाजूला जायला हवा. आपल्याला ह्या गोष्टी काही ताईंना माहिती असतात, परंतु काही जे नवीन असतात त्यांना बघा कळत नाही, ह्या गोष्टीसुद्धा त्यांना समजत नाहीत लवकर, त्यांची प्रॅक्टिस नसते. तर त्यासाठी मी हे सांगते तुम्हाला, त्या पद्धतीने तुम्ही करत चला, एकदम परफेक्ट टेलर तुम्ही बनणार आहात. घरच्या घरी जरी तुम्ही ब्लाऊज शिवत असाल तरीसुद्धा खूप छान आपला हा व्यवसाय आहे. घरच्या घरी स्वावलंबी होण्यासाठी नक्कीच तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने वेगवेगळे ट्राय करत चला, कस्टमरला दाखवत चला, नक्की कस्टमर येतील. आणि आपण स्वतःहून दाखवलं तर नक्कीच आपल्याकडे कस्टमर हे अट्रॅक्ट होतात. वेगळं काहीतरी वेगळं काहीतरी असं आपण करत राहिलं पाहिजे. फक्त जे ते गोल ते गळा एवढं शिवून ठेवले तर तसं आपलं होत नाही, आपला जो व्यवसाय आहे तो वाढत नाही. तर नवीन नवीन ट्राय केलं तर लगेचच आपले कस्टमर हे वाढत असतात. पलटी करून मध्ये कट देऊन घेतलेत व्यवस्थित असे, आणि कट दिल्यामुळे गळा आपला व्यवस्थित फिनिशिंग सहित फोल्ड होतो आणि वरून दापटीप दिली. पाहू शकता आपण किती छान फिनिशिंग सहित हा गळा तयार होतोय. इथे काही वेगळं केलं नाही मी, एकदम छोटीच टीप आहे, परंतु किती छान फिनिशिंग आलेले आहे. अस्तरला सुद्धा आपण कट करण्या अगोदर एकदा प्रेस करून घ्यायचे आहे, त्यामुळे सुद्धा फिनिशिंगमध्ये फरक पडतो. मी सुद्धा आता प्रेस याला प्रेस करूनच अस्तर हे ब्लाऊज पण कट केलेला आहे. मधोमध बघा आपले जे टक्स आहेत पाठीचे ते द्यायचे आहेत चार ते साडेचार इंचावरती, अर्धा इंच रुंदीचे, म्हणजेच एक इंच आपण जे एक्स्ट्रा घेतलेलं असतं ते इथे आपलं बरोबर कमी होतं. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. व्यवस्थित परफेक्ट ब्लाऊज तयार होतात. म्हणजे ब्लाऊजच्या उंचीमध्ये आपण एक इंच वाढवून घेतलेला आहे. तशाच पद्धतीने नेहमी जसं घेतो तसंच आहे, काही वेगळं घेतलेलं नाही आहे इथं. आता कमरेची पट्टी जोडायची आहे. आता कमरेची पट्टीने सुद्धा ब्लाऊजला फिनिशिंगमध्ये खूप फरक पडतो बघा. आपण कधी कधी पलटी मारतो तर तेव्हा एवढं फिनिशिंग येत नाही, जेव्हा जेवढं की आपण कमरपट्टी वगैरे जोडून व्यवस्थित जेव्हा आपण हात शिलाई वगैरे करतो तेव्हा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो, तसा पलटी मारल्यानंतर एवढा दिसत नाही. ठीक आहे, या छोट्या छोट्या गोष्टी आपण इथे जर पाळल्या आणि त्याच्या पद्धतीने जर केलं तर खूपच आपल्या फिनिशिंगला फरक पडतो आणि तेच कस्टमरसाठी खूप महत्त्वाचं असतं आपले वाढवण्यासाठी. इथे पाहू शकता कसा मटका आपण आकार दिलेला आहे. खाली बघा एक दीड इंचावरती मी अजून खाली सरळ लाईन ओढून घेतल्या आणि त्यावरती गोल फक्त मटक्याचा आकार देऊन घेतलेला आहे. आत्ता त्यावरती एक बो बनवायचा आहे छोटासा, तर दीड इंच त्याची उंची जी आहे ती दोन इंच घेतली आपण. दीड इंचची लाईन मारली तर इथे आपण दोन इंच आपण रेडी ठेवणार आहोत आणि बो बांधल्यानंतर ते व्यवस्थित व्हायला हवं यासाठी रुंदी थोडीशी जास्त ठेवायची आहे. इथे पाहू शकता मध्ये एक जो नॉट असतो नॉर्मल गोल्डन तो इथे मी बांधून घेतला आहे. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कोणताही इथे वापरू शकता. तुम्ही बनवलेला जरी वापरला कपड्यापासून तरीसुद्धा ओके होईल. अशा पद्धतीने फक्त आपल्याला जॉईन करून घ्यायचं दोन्ही बाजूनी. अगोदर बो जॉईन करायचा, त्यानंतर पुढील गळा आपण पाहणार आहोत, कारण वरून बाकीचे डिझाईन आल्यानंतर ह्याची फिनिशिंग व्यवस्थित आतल्या बाजूने हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपला जायला हवा. किती सुंदर मटका गळा आलेला आहे, आकार पाहू शकता. आता हे मग सव्वा तीन इंच रुंदी इथे आपण घेतली या कपड्याची, सव्वा तीन इंच रुंदी, तीन सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि असं साडीमध्ये बघा मी पूर्ण ज्या लाईन आहेत त्या साडीच्या तीन लाईन इथे कट केलेल्या आहेत, सव्वा तीन सव्वा तीन सव्वा तीन अशा. आणि त्यातून माझी थोडीशी फ्रील राहू शकते, कमी पडायला नको. साडीला साईडनी काठ होता त्यामुळे ते थोडंसं, आणि गळा मोठा आहे त्यामुळे तीन जर घेतले तर फुल होईल, कारण आपण इथे याची फ्रील बनवणार आहोत. आणि आता हे ओपन करून घेतलं आपण, पूर्ण स्टिच करून पूर्ण ओपन करून घेतले. काय होतं, कमी पडलं तर खूप गोंधळ होतो, तर त्यासाठी तुम्ही सुद्धा तीनच लाईन काढून घ्या आणि हा गळा ट्राय करा, म्हणजे काय होईल व्यवस्थित असं पूर्ण गळ्याला पुरेल आणि थोडं शिल्लक राहिलं तर काही प्रॉब्लेम येत नाही. परंतु कमी पडलं की मग आपल्याला ते जॉईंट वगैरे द्यावे लागतात, तर जॉईंट देऊनसुद्धा आपण करू शकतो. आपण फ्रील बनवून झाली की आपण एकदा फ्रील ही चेक करून घ्यायची. बघा किती छान अशी फ्रील एकदम एकसारखी आपण इथे बनवून घेतलेली आहे. आता गळ्यावरती आपण ती चेक करून घेऊया की बरोबर होती का, कमी जास्त जर कमी जर असेल तर आपल्याला तिथे आताच जॉईंट द्यावा लागणार आहे, कारण नंतर देता येणार नाही. आणि थोडीशी जास्त होत असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. आता ही बरोबर झालेली आहे फ्रील. आता मी काय केले, जो आतला कॉर्नर आहे तिथून आपल्याला फक्त ही लेस घ्यायची आहे. बघा किती सिंपल लेस आहे, परंतु या लेसमुळे या गळ्याला खूपच छान लुक येणार आहे. आता इथे लेससुद्धा तुम्हाला जर वेगळी हवी असेल तर तुम्ही तीसुद्धा ट्राय करू शकता, परंतु ही प्लेन लेस आहे तीच मला तरी वाटते की खूप छान दिसते या गळ्यासाठी.
थोडी डिझायनर वगैरे जास्त लेस असेल तर ती थोडंसं वेगळं वाटेल असं वाटतं मला. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार लावू शकता. इथे आता अजून दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण तशाच पद्धतीने लेस लावायचे. आणि बघा एक टीप आहे, जेव्हा की मी लेस लावली तर तेव्हा गोल्डन कलरचा दोर आपल्याला लावून घ्यायचा आहे. आपण जेव्हा कस्टमरकडून त्याचे चार्जेस व्यवस्थित घेतोय, ते आपल्याला देत आहेत, तर तेव्हा आपण कामसुद्धा तसं परफेक्टच करायचं आहे. व इथे दोरा चेंज करण्यात पाच मिनटं जातात, परंतु फिनिशिंगला खूप फरक पडतो. फिनिशिंगला खूप महत्त्व आहे टेलरिंगमध्ये. आपले जे ब्लाऊज असतात ते आपण जेव्हा फिनिशिंग झालं व्यवस्थित आलं तर खूपच कस्टमर हे आपल्याकडे एकदा आलेलं परत दुसरीकडे जाणार नाही. आपण जर त्यांना व्यवस्थित दिलं तर. दुसरीकडे का जातात तर आपण त्यांना काहीतरी देण्यात कमी पडतोय तेव्हा असंच ते जाणार नाहीत. आता जो मटका आहे पूर्ण त्यावरती मी फक्त आता जी फ्रिल आपण घेतली आणि मार्किंग केले खाली मटक्याचं, तिथे आपण व्यवस्थित जोडून घ्यायचे. बघा पूर्ण गळ्यावरती आता ही जोडून घेतली मी फ्रिल. आता ती एक्स्ट्राची आहे ती कट करून सुद्धा घेते. त्यानंतर आता जी लेस आपण खाली लावली तीच लेस इथे सुद्धा लावायची आहे. पाहू शकता फक्त आपण फ्रिल उलटवून घेतलेली आहे. फक्त टीप देऊन जर फ्रिल लावली तर कितीही काही करा त्याचे दोरे निघतातच. त्यापेक्षा आपण पूर्ण फ्रिल जी आहे ती अशाच पद्धतीने लावायला पाहिजे. बघा ह्या जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. खाली एक आपण छोटेसे बो बनवून घेणार आहोत. बो म्हणजे लटकन नॉटसाठी, आणि तिथे एक छोटासा पॅच लावून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जो आपला गळा आहे तो तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. धन्यवाद.